नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. वृषभ राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार वृषभ राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? वृषभ राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? वृषभ राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात वृषभ राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात ऑफिसमध्ये नवीन जबाबदाऱ्या सांभाळून पार पाडा. नोकरीच्या ठिकाणी तुमच्यावर कामाच्या अतिरिक्त जबाबदाऱ्या पडतील. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांना नोकरी व्यवसायात नशिबाची साथ मिळेल. व्यावसायिक ऊर्जेनं आणि उत्साहानं काम करतील. व्यावसायिकांना नवीन ठिकाणी व्यवसाय वाढवण्याच्या भरपूर संधी मिळतील. जाणून घ्या या महिन्यात वृषभ राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत हा महिना भाग्याचा राहील. आर्थिक बाबतीत तुमचं आयुष्य या महिन्यात आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल. पैशाची आवक वाढेल. तुमच्या जीवनात समृद्धी येईल, म्हणून तुम्ही दानधर्मात देखील पैसे खर्च करू शकता. तुमचा पगार वाढवण्यासाठी तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. जाणून घ्या या महिन्यात वृषभ राशीची लव्ह लाईफ कशी राहील. मेष राशीचे लोक लव्ह लाईफमध्ये काही नवीन प्रयोग करतील. जर तुम्ही तुमच्या जोडीदारापासून दूर राहत असाल, म्हणजेच जर तुम्ही लाँग डिस्टन्स रिलेशनमध्ये असाल तर या महिन्यात तुमचा जोडीदार तुम्हाला अचानक भेटायला येऊन सरप्राईज देऊ शकतो. तुम्हाला तुमचा प्रियकर खुश आहे ना याची खात्री करावी लागेल. काहींचं नशीब इतकं चांगलं असेल की त्यांचा जुना प्रियकर त्यांच्या आयुष्यात पुन्हा येईल. जाणून घ्या या महिन्यात वृषभ राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात वृषभ राशीच्या काही लोकांना त्वचेशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. निरोगी जीवनशैलीचा अवलंब करा. दररोज योग आणि ध्यान करा, यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील.
वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.